फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी एस I T चौकशी करा या मागणीसाठी मार्ड संघटनेच्या वतीने एक दिवसीय संप करण्यात आला.
साताऱ्यातील फलटण येथील एका रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर महिलेनं आत्महत्या केली. ते प्रकरण अजूनही तापलं आहे. त्या डॉक्टर महिलेनं आत्महत्येपूर्वी सुसाईड नोट लिहून दोघांची नावं नमूद केली. त्यांना अटकही करण्यात आली. मात्र फलटणमधील डॉक्टर महिलेच्या मृत्यूनंतर राज्यभरात डॉक्टरांच्या विविध संघटनांकडून कामबंद आंदोलन केलं जात आहे. या आत्महत्या प्रकरणाचा तपास योग्य दिशेनं होत नसल्याचा आरोप डॉक्टरांचा आहे. डॉक्टरांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करण्याची मागणी डॉक्टर संघटनांकडून केली जात आहे. सोलापुरात डॉक्टरांच्या मार्ड संघटनेनं एक दिवसीय काम बंद आंदोलन केलं. यावेळी डॉक्टरांनी शासकीय रुग्णालयात एकत्र येऊन निदर्शनं केली. फलटण आत्महत्या प्रकरणाची निवृत्त न्यायाधीशांमार्फत एस I T चौकशी करावी तसंच मृत डॉक्टरांची बदनामी थांबवावी अशी मागणी यावेळी मार्डच्या पदाधिकाऱ्यांनी केली. या काम बंद आंदोलनामुळं सिव्हिल हॉस्पिटलमधील आरोग्य सेवा कोलमडली होती.
की आपण सगळे लोक डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाबद्दल ज्ञात आहोत. प्रकरणाला एक सात ते आठ दिवस होऊन गेलेत, पण अजूनपर्यंत योग्य ती चौकशी सरकारकडनं झालेली नाही आहे. आरोपींना फक्त अटक करून झालेली आहे, पण त्याच्या पुढची चौकशीला ज्या परत पद्धतीने दिशा द्यायला पाहिजे ती दिशा अजून मिळालेली नाही आहे. त्याची चौकशी पण पोलिसांकडनं होत आहे, पण आमची मागणी अशी आहे की त्या चौकशी ती चौकशी एस I T स्थापन करून मोठ्या अधिकाऱ्यांकडनं, जे उच्च निवृत्त माजी न्यायाधीश या लोकांकडनं त्याची चौकशी व्हायला पाहिजे. आरोपीसुद्धा पोलीस खात्याचे आहेत आणि आमची मागणी आहे की त्याची चौकशी ही पोलीस खात्याच्या वर, म्हणजे निवृत्त न्यायाधीश लोकांकडनं किंवा महिला आयोगाच्या मोठ्या लोकांकडनं व्हायला पाहिजे.